कशात तरी परपेटा तुम्ही. हे बघा, गोळा घ्यायचा, गोळा ठेवायचा. किती लागलं? 1 सेकंद.
हा,
हा, आता भाजायला 1 मिनिट लागेल. एका मिनिटामध्ये तुमची चपाती अशी तयार होणार बघा. चपाती बनवा, पुरणपोळी बनवा, तिळा लावा ना, तेल लावा, तूप लावा, तुमच्या मनावर.
तेल तेल लावायचं म्हणलं. आता हे बिगर तेलाच येत ना.
हा, चपाती नाही, असे सर्व पदार्थ बनवले जातात.
अरे वायाला नका घालू कोणाला तरी द्या.
सर्व घेऊन जातात, एक चपाती राहत नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका.
हा, म्हणजे कशासाठी काय बनवायचं तरी कवर आणि वाया जातं.
आता हे बघा, दाखवतं लागणार, तर भाजली
दाखवावं लागेल पण वायाला नाही गेली पाहिजे.
वाया जाय ना, वाया. हे बघा इकडे लागला का 1 मिनिट?
पण अशा चपात्या कोणी फेकते का सांगा? फेका वाटते का चपाती? इतक्या नाही ना, इतके भारी जर होत नाही आपल्या घरी. उद्या बघ जरा तुझ्या बायकोचं ताण कमी कर आणि मला माहित तुला मला पाहिजे हा.
हा, म्हणून म्हणतोय होत नाही, घेऊन जा मास्तर, मास्तर घेऊन जा एक.
रोज डब्याला लय.